प्रेषित योहानाने पाच पुस्तकं लिहिली. त्यापैकी तीन पत्र होते, एक शुभवर्तमान आणि एक शास्त्राचं शेवटचं पुस्तक प्रगटीकरण. आणि हे जे तीन पत्र त्याने लिहिले ते ज्या मंडळ्या इफिस आणि इतर भागामध्ये त्या काळात आशिया मायनर मध्ये स्थापन झालेल्या होत्या त्या मंडळ्यांना उद्देशून लिहिलेले आहे, काही व्यक्तींना उद्देशून आहे. त्यापैकी आज आपण योहानाचं तिसरं पत्र पाहणार आहोत. नव्या कराराचा सारांश, प्रत्येक पुस्तकाचा सारांश पाहत असताना आज आपण योहानाच्या तिसऱ्या पत्रापर्यंत पोहोचलेलो आहोत. आता पहिल्या पत्रामध्ये योहानाचा विषय होता देवाबरोबरची सहभागिता कशी असू शकते, असल्याने काय होतं, नसल्याने काय होतं. दुसऱ्या पत्राचा विषय आहे खोट्या शिक्षणापासून आणि खोट्या शिक्षकापासून सावध राहणे याविषयी त्याने सांगितलेलं आहे. आणि हे तिसऱ्या योहानाचं जे पत्र आज आपण पाहणार आहोत त्याचा विषय आहे की ख्रिस्ती सेवक आणि ख्रिस्ती बंदी बंधू भगिनी यांना जे सेवा करत आहे त्यांचा पाहुणचार करणे आणि त्यांना उत्तेजन देणं, आणि ज्या सत्यात आपण आलेलो आहोत त्या सत्यात, देवाविषयीच्या सत्यात आपण स्थिर राहणं. आता अर्थातच या पत्राचा लेखक आहे प्रेषित योहान, जो बारा प्रेषितांपैकी एक होता. आणि हे पत्र अंदाजे इसवी सनानंतर नव्वद मध्ये लिहिलेलं आहे, एडी नाईन्टी, आणि हे इफिस येथून लिहिण्यात आलं. आता हे पत्र समजण्यासाठी काही किल्ल्या आवश्यक असतात. तर पहिली की पहिली किल्ली ही आहे की ख्रिस्ती सेवकांचा, ख्रिस्ती बंधू भगिनींचा पाहुणचार. कीवर्ड is hospitality. मुख्य शब्द आहे पाहुणचार. आता हे पत्र लिहिण्याचे पाच प्रमुख उद्देश आहेत, फाईव्ह स्पेसिफिक पर्पजेस. मी सांगू इच्छितो सुरुवातीला की हे पत्र गायस नावाच्या एका व्यक्तीला उद्देशून लिहिण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये तीन व्यक्तींचा उल्लेख आढळतो, गायस, डायोट्रेफिस आणि डेमेट्रियस. आता हे सर्व ग्रीक लोक होते, ग्रीक नावं आहेत, मराठी नावं नाहीत, लक्षात घ्या. तर गायस नावाच्या व्यक्तीला जो ख्रिस्ताकडे आला, जो विधर्म्यातून होता, त्याला उद्देशून हे पत्र योहानाने लिहिलं आहे. आणि हे एक छोटंसं पत्र आहे पण महत्वाचं आहे. तर फाईव्ह स्पेसिफिक पर्पसेस, पाच मुख्य उद्देश. पहिला उद्देश हा की जे सत्य गायस याला समजलेलं आहे त्या सत्याला त्याने धरून राहावं.
आणि जे काही पाहुणे वक्ते देवाचे सेवक योहान आणि इतर पाठवत आहेत त्यांच्या मंडळीला, त्यांचा त्यांनी पाहुणचार करावा, त्यांचं ऐकावं, याविषयी सांगितलेलं आहे. हा उद्देश आहे, सत्यात सत्याला धरून राहणं आणि सेवकांचा पाहुणचार. वचन एक ते सहा आपण जरा वाचू. प्रिय Gaius यास, तुझ्यावर खरी प्रीती करणारा वडील याचकडून. आता या ठिकाणी योहान हा स्वतःला मंडळीचा वडील असं म्हणतो, पण तो वडीलच नव्हता, तर तो एक प्रेषित पण होता. प्रिय बंधू, वचन दोन, जसा तुझा आत्मा सुस्थितीत आहे तसे तुला सर्व गोष्टी सुस्थिती व आरोग्य असावी असे मी प्रार्थना करतो. ही योहानाची इच्छा गायसबद्दल आहे आणि ही देवाची इच्छा आज तुमच्या आणि माझ्याबद्दल आहे. कारण जे पत्र योहानाने गायसला उद्देशून दिलं ते जर देवाचं वचन शास्त्र ठरलं तर तीच देवाची इच्छा आज तुमच्या आणि माझ्याबद्दल आहे. आणि ती काय, की जसं तुझा आत्मा सुस्थितीत आहे, पहिल्याने आत्मा, तसे तुला सर्व गोष्टी, सर्व हा शब्द अंडरलाईन करा, सुस्थिती व आरोग्य असावे, म्हणजे आत्मिक सुस्थिती सर्व गोष्टी म्हणजे कामधंद्यात सुस्थिती आणि शारीरिक आरोग्य, म्हणजे त्याच्यात सर्व आलं. तर ही योहानाची प्रार्थना त्याच्यासाठी होती, इच्छा होती. वचन तीन, कारण तू सत्याने चालतोस आणि तुझ्याविषयी बंधुजनांनी येऊन साक्ष दिली, यावरून मला अत्यानंद झाला किंवा अतिशय आनंद झाला. बघा, काही लोक मंडळीतले पाळकांना, देवाच्या सेवकांना आनंद करणारे असतात, काही लोक टेन्शन देणारे असतात. आणि या ठिकाणी योहान म्हणतो की ज्यावेळेस तुझ्याबद्दल मी साक्ष ऐकली इतरांकडून की तू सत्यात अजूनही चालत आहेस, त्यावरून मला अत्यानंद झाला. आणि म्हणून प्रश्न असा आहे की तुम्ही तुमच्या मंडळी प्रमुखांना आनंदित करतात की दुःख देतात? वचन चार, माझी मुलं सत्यात चालतात हे ऐकून मला आनंद होतो, तितका दुसऱ्या कशानेही होत नाही. आणि हे खरं आहे ना की प्रत्येक पाळक, प्रत्येक देवाच्या सेवकांना ज्यांना त्यांनी वचन सांगितलेलं आहे ते अजूनही वचनाला धरून आहे, देवामध्ये आहेत, अनेक वर्ष उलटून गेले तरी याच्याशिवाय दुसरा आनंद कोणत्या गोष्टीने होत नसतो. आणि प्रभू येशूने हे सांगितलं की तुम्ही फळ द्यावं आणि ते फळ टिकून राहावं. आणि ते फळ जेव्हा टिकून राहतं, जसं तुम्ही आता जवळजवळ दोन वर्षापासून टिकून आहात, त्याने मला अत्यानंद होतो.
वचन पाच, प्रिय बंधू, अनोळखी बंधुजनांसाठी तू जे काही करतोस ते विश्वासूपणे करतोस. आता Gaius हा अनोळखी जे बंधुजन होते की जे त्या चर्चचे मेंबर नव्हते पण ख्रिस्ताकडे वळलेले होते, पण दुसऱ्या भाषेचे, दुसऱ्या जातीतून आलेले, दुसऱ्या गावाचे होते, त्यांची सुद्धा हा माणूस Gaius जो होता तो पाहुणचार करीत होता, त्यांचं स्वागत करीत होता. म्हणून पाचव्या वचनात yohan लिहितो की प्रिय बंधू, अनोळखी बंधुजनासाठी तू जे काही करतोस ते विश्वासूपणे करतोस. त्यांनी मंडळीसमोर तुझ्या प्रीतीविषयी साक्ष दिली. देवाला आवडेल अशा रीतीने तू त्यांना वाटे लावशील तर बरे करशील. आता ह्या पहिल्या सहा वचनामध्ये आपण पाहतो उद्देश काय की yohan गायसला गायसचं कौतुक करीत आहे, प्रशंसा करीत आहे की तो सत्यात स्थिर आहे आणि सेवकांचा पाहुणचार करीत आहे. दुसरा उद्देश, सेकंड पर्पज, दुसरा पॉइंट, वचन सहा ते आठ आपण वाचू. त्यांनी मंडळीसमोर तुझ्या प्रीतीविषयी साक्ष दिली. म्हणजे जे लोक ह्या मंडळीला भेट देऊन गेले, जे गायसच्या घरी राहून गेले, ज्यांनी त्याचा पाहुणचाराचा अनुभव घेतला, त्यांनी जाऊन त्यांच्या मंडळांमध्ये साक्ष दिली. त्यांनी मंडळीसमोर तुझ्या प्रीतीविषयी साक्ष दिली. देवाला आवडेल अशा रीतीने तू त्यांना वाटा लावशील तर बरे करशील, कारण ते परराष्ट्रीय लोकांपासून काही एक न घेता ख्रिस्ताच्या नावासाठी बाहेर पडले आहे. आता जे लोक बाहेर पडले, ज्यांनी ह्या गायसच्या चर्चला भेट दिली, ज्यांचा गायसने स्वागत केलं, त्यांच्याबद्दल आता इथे एक महत्वाचं तत्व सांगितले. सात सातवं वचन बघा, वचन सात, कारण ते परराष्ट्रीय लोकांपासून काही एक न घेता ख्रिस्ताच्या नावासाठी बाहेर पडले. म्हणजे जे परराष्ट्रीय विधर्मी आहेत त्यांच्याकडून कोणतेही दान किंवा कोणतीही वर्गणी, डोनेशन गोळा करायचं नसतं. हे तत्व आहे. पण आपण पाहतो की आजकाल चर्चेस आणि लोक पावत्या फाडतात, डोनेशन घेतात. ही ही प्रथा, ही पद्धत शास्त्राला धरून आहे. म्हणून म्हणतो की सातवं वचन जरा बघा, जाऊन सांगू नका की ब्रदर शिरसाट असे म्हटले, शास्त्र काय सांगतं ते महत्वाचं आहे. सातवं वचन बघा, ते परराष्ट्रीय लोकांपासून काही एक न घेता ख्रिस्ताच्या नावासाठी बाहेर पडले. म्हणजे हे लोक परराष्ट्रीयांकडून काही घेत नव्हते, फक्त देवाच्या मंडळीतले, देवाच्या लोकांकडूनच ते ऑफरिंग स्वीकारत होते. ही पद्धत पहिल्या चर्चची होती, ऐकून घ्या. नाही पण आम्ही आमच्या चर्च, ते तुमचंच चर्च आहे, पण येशू ख्रिस्ताच्या मंडळीत ही पद्धत आहे आणि ही देवाची आज्ञा, देवाचं वचन. वचन आठ, म्हणून आपण अशांचा पाहुणचार करावा. अशांचा हा शब्द अंडरलाईन करा की जे वचनानुसार सेवा करतात त्यांचा पाहुणचार करावा.
म्हणून आपण अशांचा पाहुणचार करावा, म्हणजे आपण सत्यामध्ये त्यांचे सहकारी होऊ, त्यांचे पार्टनर होऊ सत्यामध्ये. म्हणजे जेव्हा आपण पाहुणचार करतो, जेव्हा त्यांच्या गरजा पुरवतो, जेव्हा त्यांना ऑफरिंग देतो, तेव्हा काय होतं माहिती आहे का? आपण त्यांचे सहकारी होतो. बघा, जे सेवक आहे, सेवा करणारे आहेत, त्यांचे सहकारी तुम्ही होऊ शकता का? हो, या रीतीने. म्हणून दुसरा पॉईंट हा की योहान गायसला उत्तेजन देतो की जे काही तू बंधुवर्गासाठी, सेवकांसाठी करत आहे ते करत राहा. उत्तेजन, दुसरा पॉईंट, वचना सहा ते आठ, उत्तेजन. आणि मग तिसरा उद्देश काय? वचना नऊ ते अकरा. मी मंडळीला थोडेसे लिहिले, परंतु तिच्यामध्ये अग्रण्य अग्रगण्य होण्याची लालसा धरणारा दियोत्रेफेस हा आमचा स्वीकार करीत नाही. आता या मंडळीत एक प्रॉब्लेम माणूस होता आणि जवळजवळ प्रत्येक मंडळीत कोणी ना कोणी एखादा तरी प्रॉब्लेम करणारी व्यक्ती असते. कोणतंही चर्च ह्या भूतलावर परिपूर्ण नाही, कोणतेही पाळक सेवक परिपूर्ण नाही, कोणतेही चर्च मेंबर परिपूर्ण नाही. ऐकून घ्या, एका व्यक्तीने कोणाला तरी म्हटलं की मी परफेक्ट चर्च शोधत आहे, आणि त्यांनी त्यांना असं उत्तर दिलं की परिपूर्ण चर्च जर सापडलं तर त्याला जॉईन होऊ नका. तो म्हटला का? कारण त्याने म्हटलं जर तू जॉईन झाला तर ते चर्च परिपूर्ण राहणार नाही. म्हणून कोणतीही मंडळी, कोणतेही पाळक सेवक हे परिपूर्ण नाही आहेत. पण हा एक माणूस प्रॉब्लेमॅटिक काय होता, तो म्हणतो की तिच्यामध्ये, वचन नऊ, त्या मंडळीमध्ये अग्रगण्य होण्याची लालसा धरणारा, मंडळीत मीच मेन आहे, मी अत्यंत महत्वाचा आहे, माझ्या कंट्रोलमध्ये पाळक आणि सर्वजण आहे, मी सांगतो तसं होतं. अग्रगण्य होण्याची लालसा धरणारा दियोत्रेफेस हा आमचा स्वीकार करीत नाही. किती विशेष आहे. योहान येशू ख्रिस्ताबरोबर राहिला. तो जे लोक या मंडळीत पाठवत होता शिक्षण देण्यासाठी, सेवा करण्यासाठी, हा माणूस दियोत्रेफेस हा समजायचा की मी चर्चचा मेन आहे, हेड आहे, कोणाला एंट्री द्यायची, कोणाला उपदेश करायला लावायचे, कोणाला नाही ते मी ठरवणार. आणि म्हणून योहानाने पाठवलेल्या लोकांचा पण तो स्वीकार करत नव्हता. का? कारण मंडळीमध्ये अग्रगण्य होण्याची लालसा त्याची इच्छा होती की मला लोकांनी महत्व द्यावं. बघा, असं होतं का? हो, असं दोन हजार वर्षापासून होत आलेलं आहे, आजही होत आहे.
आता वचन दहा बघा. यामुळे मी आलो तर तो जी कृत्य करतो त्यांची आठवण देईल. योहान सांगतो की मी जेव्हा तुमच्या मंडळीला भेट देईल, जेव्हा हा माणूस काय करतो त्याची त्याला आठवण देईल. तो आमच्या विरुद्धात द्वेष बुद्धीने वायफळ बडबड करतो. बघा याची हिंमत. योहान जो प्रेषित प्रभू येशू बरोबर राहिला तो आणि त्याने त्यांच्या विरुद्ध तो बोलतो. हा माणूस दियोत्रेफेस कसा होता बघा. स्वतःचं महत्व वाढवण्याची त्याची इच्छा होती, लालसा होती. दुसरी गोष्ट, देवाच्या सेवकांविरुद्ध तो द्वेष बुद्धीने वायफळ बडबड करत होता. तेवढ्याने त्याचे समाधान होत नाही. वचन दहा. आणि तो बंधुजनांचा स्वीकार स्वतःही करीत नाही आणि जे त्यांचा स्वीकार करू इच्छितात त्यांनाही तो मना करतो व मंडळी बाहेर घालवून देतो. बघा किती प्रॉब्लेमॅटिक हा एक माणूस होता. आता आपण म्हणू की शिष्यांच्या काळात पण असे लोक होते का? अशा मंडळांमध्ये एवढं टीचिंग येशू ख्रिस्ताबरोबर चाललेले शिष्य, त्यांच्या मंडळीत असे प्रॉब्लेमॅटिक लोक होते का? हो. तर हा माणूस काय करत होता? व्यर्थ बडबड करून त्याचं समाधान होत नव्हतं, तर तो बंधुजनांचा स्वीकारही करीत नाही आणि जे मंडळीतले लोक स्वीकार करतात, आपल्या घरी त्यांना पाहुणे म्हणून ठेवतात, त्यांना त्यांना तो चर्चमधून काढून टाकतो, चर्चमधून बाहेर घालवतो. प्रिय बंधू, वाईटाचे अनुकरण करू नको तर चांगल्याचे कर. वचन अकरा. चांगले करणारा देवापासून आहे, वाईट करणाऱ्याने देवाला पाहिलेले नाही. इतकं सिंपल. म्हणून नऊ ते अकरा तिसरा उद्देश काय? ताडन किंवा रिब्यूक. डायथ्रेफिस नावाच्या माणसाला तर तो ताडन करतोय, निषेध करतोय त्याच्या वर्तना गैरवर्तनाबद्दल आणि त्याच्या गर्वाबद्दल. तिसरा पॉईंट, दियोत्रेफिस याच्या गैरवर्तनाबद्दल आणि गर्वाबद्दल ताडन किंवा निषेध, वचन नऊ ते अकरा. चौथा पॉईंट, चौथा उद्देश काय? वचन बारा मध्ये देमेत्रिय विषयी. आता आणखी एक व्यक्ती आहे त्या चर्चमध्ये, देमेत्रिय नावाचा. देमेत्रियाविषयी सर्वांनी व स्वतः सत्याने ही चांगली साक्ष दिलेली आहे. आम्ही साक्ष देतो आणि आमची साक्ष खरी आहे हे तुला ठाऊक आहे. आता याच्या उलट हा देमेत्रिय, आणि हे दोन्ही एकाच चर्च आहेत. किती विशेष आहे बघा. म्हणजे काय? म्हणजे हे की चर्चमध्ये सगळेच लोक सगळेच सारखे नसतात. एखादा व्यक्ती, एखादा माणूस, एखादी बाई प्रॉब्लेमॅटिक आहे म्हणजे चर्चच असं आहे असं होत नाही. किंवा एखादी व्यक्ती चांगली पूर्ण समर्पित आहे, देवाला घेऊन वागणारे म्हणजे सगळं चर्च असं आहे असं पण होत नाही. मिक्स्ड असतं. ऐकून घ्या.
चौथा उद्देश काय आहे की डेमेट्रियस याचं समर्थन. तो म्हणतो त्याच्याबद्दलची साक्ष चांगली, आम्ही साक्ष देतो. चौथा उद्देश डेमेट्रियसचं समर्थन. आणि पाचवा उद्देश काय आहे बघा, वचन दहा, यामुळे मी आलो तर जी कृत्य तो करतो त्याची आठवण देईल. तो आमच्या विरुद्ध द्वेष बुद्धीने वायफळ बडबड करतो, तेवढ्याने त्याचे समाधान होत नाही आणि तो बंधुजनाचा स्वीकार स्वतःही करीत नाही आणि जे स्वीकार करू इच्छितात त्यांनाही तो मना करतो व मंडळी बाहेर घालवतो. वचन तेरा, मला तुला पुष्कळ लिहायचे होते पण ते शाईनी व लेखणीने लिहिण्याची माझी इच्छा नाही, तर मी तुला लवकर भेटेन अशी मला आशा आहे, तेव्हा आपण समक्ष बोलू. म्हणून पाचवा उद्देश काय, योहानाचा योहानाची ह्या मंडळीला भेटण्या, गायसला आणि ह्या मंडळीला भेटण्याची इच्छा आणि त्या मंडळीतील प्रॉब्लेम सोडवण्याविषयीचं मार्गदर्शन. तो म्हणतो ह्या मंडळीत हे हा माणूस जे प्रॉब्लेम करीत आहे ते सोडवण्यासाठी मी प्रत्यक्ष येईन, मला भेटण्याची इच्छा आहे. आणि ही त्याची इच्छा पूर्ण झाली की नाही आपल्याला माहीत नाही, पण नक्कीच झाली असणार. कारण जर देवाचं प्रकटीकरण, देवाने जर त्याला त्या मंडळीसाठी यांच्यासाठी काही वचन दिलं असेल तर नक्कीच तो संदेश ह्या मंडळीला मिळत पोचला असणार, डिलिव्हर झालेला असणार. आता ह्या आता हे झाले पाच उद्देश. आता ह्या पत्राचं मुख्य वचन मुख्य वचन जे आहे ते अकरा वचन आहे. प्रिय बंधो, वाईटाचे अनुकरण करू नको तर चांगल्याचे कर. कोणाचं अनुकरण करायचं कोणाचं नाही हे आपल्याला कळलं पाहिजे. चांगले करणारा देवापासून आहे, वाईट करणाऱ्याने देवाला पाहिलेले नाही. देवाची ओळख नाही, तारणाचा अनुभव म्हणून तो वाईट करतो. पण ज्याने देवाचा अनुभव घेतलाय तारणाचा, तो कधीही वाईट करणार नाही. तर म्हणून मुख्य वचन आहे तिसरे योहान वचन अकरा, की वर्स. आणि याच्यातले दोन प्रमुख धडे आहेत. पहिला धडा हा की सुवार्तेच्या सत्यात आपण स्थिर राहिलं पाहिजे आणि चाललं पाहिजे. सुवार्तेच्या सत्यात आपण स्थिर राहिलं पाहिजे आणि चाललं पाहिजे, म्हणजे नो कॉम्प्रोमाइज, कोणतीही तडजोड नाही. आणि दुसरा धडा हा की जे खरे देवाचे सेवक आहेत, देवाचे निवडलेले, त्यांचा आपण पाहुणचार केला पाहिजे.
आता तुम्ही म्हणाल की खरे आणि खोटे कशावरून ओळखायचे? त्या दिवशी कोणीतरी विचारलं. प्रभू येशूचे वाक्यात हे उत्तर असं आहे की चांगल्या झाडाला वाईट फळ येत नाही, वाईट झाडाला चांगलं फळ. कशावर ओळखायचं? पहिली गोष्ट त्यांचं चारित्र्य, कॅरेक्टर. दुसरी गोष्ट त्यांचं टीचिंग किंवा शिक्षण शास्त्रावर आधारित आहे का आणि त्यांची साक्ष कशी आहे यावर. ते जे सांगतात ते चेक करून पाहायचं, वचनानुसार आहे का, तर ते खरे देवाचे आहेत हे समजायचं. तर असं हे छोटंसं योहानाचं तिसरं पत्र आहे.